नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ व्रतकथा. श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध, हळद, कुंकू, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा. श्री गणेशाय नमः, श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी. मायानगरी मुंबापुरीमध्ये पत्नी घरकाम आणि पती मोलमजुरी करणारे सदानंद देसाई नावाचे गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हालाकीचे जीवन व्यतीत करीत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एका पुत्राचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. शिक्षण पूर्ण होताच त्याला एका खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशी प्रकारची अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येऊ येत होता. त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्यांना आशा होती. म्हणून देसाई दाम्पत्य वेगवेगळे व्रतवैकल्य करू लागले. याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला, पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता नाकीनऊ येऊ लागले. घरही गहाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगत असताना जेवढे दुःख यातना होत नाहीत त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात. अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाचा विवाहाचा विचार केला, कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आपले भाग्य उजळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस व्यवस्थित गेले आणि काही दिवसांनी सुनेने आपले खरे स्वरूप प्रकट करायला सुरुवात केली. सासू सुनेची कडाक्याची भांडणे रोजच घरात होऊ लागली. रोजची भांडणे, कलह, सर्वांचीच दुभंगलेली मने, त्यात आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले. एके दिवशी देसाईची पत्नी घरकाम करीत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजींनी लिहिलेली सुखी संसाराची रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीच पुस्तके पाहिली. तिने मालकिणीकडे त्यातील एक पुस्तक वाचण्याकरता घरी घेऊन जाऊ का अशी विनंती केली.
मालकिणीने घेऊन जा असे म्हटल्यावर त्यातील एक पुस्तक घेतले आणि कधी काम संपवून घरी जाते व पुस्तकाचे वाचन करते असे तिला झाले होते. घरी गेल्यावर लगेचच पुस्तकाचे वाचन करण्यास सुरुवात केली. पुस्तक वाचनाने मन चैतन्यमय झाले. जीवन जगण्याचा आशेचा किरण दिसू लागला. गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगून मार्गदर्शन घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला. त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले. गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आमच्यासमोर बसून त्यांनी जीवना त्यांनी त्यांच्या जीवनाची जीवन व्यथा सांगायस सुरुवात केली. ते दोघेही ओक्साबोक्शी रडू लागले. आम्ही त्यांची व्यथा शांतपणे ऐकून घेतली आणि त्यांनी स्वहस्तलिखित श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन नऊ गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले. त्यांनी भक्तिभावनेने श्रद्धापूर्वक नऊ गुरुवारी व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. नवव्या गुरुवारी उद्यापनही केले आणि वर्षभरातच त्यांच्या परिस्थितीत हळूहळू सुधारणा होऊ लागली. घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागले. सासू सून द्वेष विसरून मायलेकीप्रमाणे नांदू लागल्या. श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्याही जीवनात सुखाचे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावनेने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी श्री स्वामी समर्थांची अनन्य भावे सेवाभक्ती केली होती. म्हणून चोळप्पाच्या पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज स्वतःहून त्यांच्या घरी येऊन त्यांची परमपावन चरणकमले त्यांच्या घरी विसावली होती. चोळप्पा खरंच भाग्यवंत होता, कारण देवाधिदेवकांना सुद्धा त्यांच्या चरणकमलाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाच्या केवळ चरणस्पर्शांनी, चरणदर्शनांनी अनेक कमलपुष्पे फुलतात, बुद्धजड जीवांचा उद्धार होतो, जीवाला मोक्षप्राप्ती होते, अशा श्री स्वामी समर्थरूपी मूळ पुरुषाचे केवळ दर्शन घडावे म्हणून कित्येक तपस्वी योगी कोणी निराहार राहून, कोणी मौन धरून, कोणी एका पायावर उभे राहून, कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदू बिंदुरूपाचे ध्यान करून, होम हवन करून, कोणी भजन कीर्तन अन्नदान, कोणी तीर्थयात्रा तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो. असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी समर्थ महाराज अठरावीसशे दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्पाचा भाग्योदय करण्यासाठी त्याच्या घरी जणू काय कामधेनू रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.